सोन्याचं पीस. लेखिका Mukta Bam. 11, 12, 13, 14 आणि 15. मॅडीने मोजलं. परत मोज मॅडी. 3 वेळा मोजून झालं सारा. अगं खरंच फक्त 15 पिकलेली सफरचंद आहेत झाडावर. मॅडी वैतागून म्हणाला. नक्की ना? आता तू परत मोजायला लावलंस तर मारे ना मी. मॅडी ओरडला आणि सारा हसत सुटली. <laughs> बरं बरं, चिडू नकोस. पण रोज आपण पिकलेली सफरचंद मोजतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यापेक्षा एक सफरचंद कमीच असतं, असं का? साराला प्रश्न पडला होता. काय माहीत बुवा. अरे असं काय करतोस मॅडी, हे आपल्या बागेतलं झाड आहे, आपण शोधून काढलं पाहिजे त्या एका सफरचंदाचं काय होतं ते. अगं पण आपण काय गुप्तहेर आहोत का? आपण कसं शोधणार? मॅडीला काहीच कळेना. आधीच मान वर करून सफरचंद मोजल्याने त्याचं डोकं दुखत होतं. आपण ना रात्री इथे लपून बसूया. काय? हे नको नको, अगं रात्री किती थंडी असते इथे. मस्त उबदार गोधडीत झोपायचं सोडून इथे कशाला जागत बसायचं, आणि ते सुद्धा एका सफरचंदासाठी. मॅडीला त्या कल्पनेनेही त्रास होत होता. अरे असं काय करतोयस मॅडी? नाही म्हणजे नाही, मी येणार नाही. अरे बरं बरं चल, तू आलास ना तर मी तुझा गणिताचा गृहपाठ करेन आठवडाभर. खरंच? मॅडीचा चेहरा आनंदाने खुलला. हो. काय मूर्ख मुलगा आहे, गृहपाठ करायला नको म्हणून रात्री जागायला तयार झाला, साराने मनात म्हटलं. काय वेडी मुलगी आहे, एक रात्र जागण्याच्या बदल्यात आठवड्याभराचा गृहपाठ करणार म्हणाली. मॅडी सुद्धा मनातल्या मनात खुश झाला. मग त्या रात्री दोघेही सफरचंदाच्या झाडाच्या मागच्या झुडपात लपून बसले. मॅडी.
Sample complete. Ready to continue?